आता जर मी प्रचारामध्ये उतरलो तर ज्या पद्धतीनं माझं मतदान असेल ही माझी टेस्टिंग टाईम आहे की मला किती मतं मी मिळवून दाखवतो हे दुनियेला आहे आता मी तेरा दिवस इथं हलणार नाही एकोणीस तारखेपर्यंत असं पण एक म्हटलं जातं प्रसिद्धी करता निवडणूक लढवतात काय मग श्रीकांत शिंदेना ते प्रसिद्ध नाही का एकनाथ शिंदे प्रसिद्ध नाही का मोदी प्रसिद्ध नाही आहेत का हा पण एक नक्की की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपेक्षा मी प्रसिद्ध आहे आणि मला काय प्रसिद्धीची गरज आहे अरे परडे पन्नास आणि एक लाख रुपयाचं काम सोडून जर जनतेसाठी मी लढतो तर जनतेला माझ्या बरोबर आलं पाहिजे आहे ना माझ्याकडे काम टी व्हीवरती आहे पिक्चरमध्ये आहे मी माझ्या स्टाईलमध्ये काम करतो की सांगा तुमी। तुमी नाही सांगा तुम्ही याचा तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला नसता मला प्रसिद्धीची गरज नाहीये मी ऑलरेडी प्रसिद्ध आहे जन्मापासून ती उदयनराजेंच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी अर्ज भरला म्हणून मी प्रसिद्धीच्या जोतामध्ये आलो जीवन मरणाशी मी नेहमी खेळतो आणि आताही मी खेळतोय जनतेसाठी महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे उमेदवार आहे तुम्ही कशा पद्धतीने आव्हान देणार आहात आता त्यांना निवडणुकीच्या त्यांचं एकमेकांना ऑलरेडी आव्हान आहे मला असं वाटतं त्यांच्यामध्ये जी काही लढत आहे ती चुरशीची आहे किंवा तो काहीतरी एक आपण म्हणतो ना अशी फोडली तर त्याच्यामध्ये मी फक्त एक तेलाची धार म्हणून पडतो एवढंच किंवा एक मिरची मी